सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरचं तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का तिने सांजलेला असे बसला कुणी गेलंय का कुटुंब प्रमुख आजोबा गा उठले सोडत मोठा उसासा डोळे तांबडे लाल बहुतेक रडले होते डसाडसा तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय तर आईक तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय आता हा माझा नातूभग नुसता जीवाला घोर आहे